जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. आता ह्या दुष्काळाच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या ekyc करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, कोणत्या पिकासाठी नुकसान भरपाई आपल्याला दिली जाणार आहे, हेक्टरी रक्कम किती मिळत आहे, एकोणीस जिल्हे कोणते आहेत, त्या मंडळ त्यामधले तालुके काही प्रमाणात कोणते आहेत, त्यानंतर मंडळाचे सुद्धा काही प्रमाणात आपण आकडेवारी पाहणार आहोत, त्या मंडळाचे नाव सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिवसात जमा होणार आहे, किती जमा होणार आहे आणि कधी जमा होणार आहे या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनल लाईक व सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाला होता, परंतु त्याच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आल्या नव्हत्या. तलाठी यांच्या माध्यमातून दीर्घायु झालेले, त्यानंतर त्यांचे जे डॉक्युमेंट जमा होण्याचं काम होतं ते त्यांच्या माध्यमातून झालं नव्हतं. कृषी विभागाच्या माध्यमातून ते काम झालं नव्हतं आणि आता हे तलाठी यांच्या माध्यमातून आधार आणि बँकेचे पासबुकचे डॉक्युमेंट जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यात याचं वाटप सुद्धा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत वाशिम जिल्ह्याच्या नुकसान भरपाईच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपण आज सर्व एकोणीस जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आज वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ekyc करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तूर असेल, कापूस असेल या पिकाचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, त्यासाठी ekyc करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि माही सेवा केंद्र या ठिकाणी आपल्याला त्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून सुद्धा आपण याद्या घेऊ शकता. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. त्यामध्ये बरेच काही मंडळ पात्र करण्यात आलेले, ते मंडळ सुद्धा आपण पाहिलेले आहेत. मित्रांनो, दोनशे चोवीस मंडळाचे नुकसान भरपाई वाटप करण्याकरता सुरुवात झालेली झालेली आहे. मित्रांनो, संभाजीनगर मध्ये सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. फुलदाबा आहे, शिलंड सिल्लोड आहे आणि खुलदाबाद आहे. अशा प्रकारे या मंडळाची बरेच काही मंडळ आहेत, त्या मंडळाची नुकसान भरपाई वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. विजापूर आहे, किन्नड आहे, गंगापूर आहे. आता मित्रांनो, जालना जालना जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये तूर असेल, कापूस असेल, ज्वारी असेल या पिकाचं नुकसान झालं होतं आणि आता ही नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्याच्या याद्या सुद्धा आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सुद्धा काही वावगं नव्हतं. परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये परभणी आहे, पूर्णा आहे, पालम आहे, गंगाखेड आहे, पिंपळदरी आहे, सोनपेठ आहे, शोळगाव आहे आणि वडगाव या मंडळासाठी नुकसान भरपाई रक्कमही दिली जाणार आहे. टाकणी आहे, भुकवली आहे, बरेच काही मंडळ यामध्ये मंडळाची नुकसान भरपाई ही वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि विशिष्ट यादी आपल्याला पोहोचलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ekyc सुद्धा झालेले आहेत आणि रक्कम सुद्धा वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात काही वेगळं होतं. हिंगोली जिल्ह्यातील बरेच काही मंडळ पात्र करण्यात आले होते. जवळपास सतरा मंडळाच्या वरती हे पात्र करण्यात आले होते. हिंगोली आहे, खानापूर, चित्ता आहे, भांडेगाव, कळमदुरी, खांबाळा, औंढा नागनाथ, सिद्धेश्वर, शिरट शहापूर, शेनगाव, पुसेगाव आणि बाबुलगाव या मंडळाची नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. तशा प्रकारचे डॉक्युमेंट सुद्धा आता जमा करण्यात आलेले. कृषी विभागाच्या माध्यमातून लवकरच याच्या याद्या ह्या उपलब्ध होणार आहेत आणि आपले ekyc झाल्यानंतर आपल्याला हे आठ दिवसात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, नांदेड नांदेडमध्ये नांद नांदेड नायगाव आहे, कंधारा आहे, नांदेड आहे, त्यानंतर दिग्रस आहे, गुंगुराळ गुगुळा आहे. अशा प्रकारे या मंडळाची सुद्धा नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. लातूरमध्ये बरेच काही मंडळ पात्र करण्यात आलेले. लातूरमध्ये आस्ती आहे, उदगीर आहे, त्यानंतर किनी किनीराज आहे, उजनी, तोंडारा, मोघा अशा प्रकारचे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. निलंगा आहे, असे काही बरेच मंडळ पात्र करण्यात आलेले. बीड बीडमध्ये सुद्धा नुकसान झालेलं होतं आणि बीडच्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. त्याची सुद्धा याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये ज्वारी असेल, तूर असेल, मका असेल, त्यानंतर कापूस असेल, अशा पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंडळासाठी पात्र करण्यात आलेली आहे आणि त्याच्या याद्या सुद्धा त्या उपलब्ध झालेल्या आहेत. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता आता सुरुवात सुद्धा आज उद्या होणार आहे. नागपूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये फळबाग पिकं सुद्धा होती. या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जवळपास बारा मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आली होती आणि आता याच्या सुद्धा याद्या आज आणि उद्या ह्या जमा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या ekyc करण्यात सुरुवात होणार आहे आणि शेव ekyc झाल्यानंतर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जानखेड आहे, शेतगाव आहे, श्रीगोंदा आहे, मानवत आहे, आडोळगाव आहे, लोणी लोणी आहे, असे काही बरेच मंडळ पात्र करण्यात आलेले. पाण्यार आहे, निवसा आहे, नेवासा आहे, राहती आहे, श्रीरामपूर आहे, गो कोपरगाव आहे आणि अकोली अशा मंडळासाठी आता ही नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेले. पाथर्डी आहे, राहुरी, नगर, खेड, शिंद, तासगाव असे काही मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आलेली आहे. याच्या याद्या सुद्धा आपण पाहिलेल्या आहे. व्हिडिओ मोठा होईल कारण मी तुम्हाला मंडळ पूर्ण सांगू शकत नाही. नाशिक जिल्हा सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही पात्र करण्यात आलेली आहे. आता यामध्ये न फळबाग पिकं सुद्धा होते आणि फळबागाची नुकसान भरपाई वाटप करण्याकरता त्याच्या याद्या ह्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. धुळे, त्यानंतर शिरूरपूर, जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होणार आहेत. याची सुद्धा याद्या उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. दोनशे चोवीस दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटीची निधी मंजूर करण्यात आलेली आहे आणि चोवीस लाख शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नाशिकमध्ये नाशिक जे नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. मालगाव आहे, सिन्नर आहे, येरोली आहे, त्यानंतर धुळे आहे, नंदुरबार, जळगाव, पनवेल आणि त्यानंतर बुलढाणा या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम ह्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता एकोणीस जिल्ह्यात नुकसान भरपाई रक्कम ही वाटप करली केली जाणार आहे. मित्रांनो, तूर, कापूस, ज्वारी, मका अशा पिकाची नुकसान भरपाई वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ekyc करण्याकरता आजच सुरुवात झालेली आहे आणि ह्या ekyc झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या आठ दिवसात हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, ekyc झाल्यानंतर आपल्या आधार बेसवर हे पैसे जमा होत असतात. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला तीन हेक्टरपर्यंत अनुदान दिले जाणार आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती आणि आठ हजार रुपये खरीप पिकासाठी म्हणजेच आपल्या कोरडवाहू पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये एवढं अनुदान दिले जाणार आहे अशा प्रकारे माहिती देण्यात देण्यात आली होती. परंतु हे आठ हजार पाचशे न देता सरकारच्या माध्यमातून कुठे चार हजार कुठं पाच हजार रुपये रक्कम ही देण्याकरता का सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ekyc नसेल केली तर नक्कीच ekyc करा. तलाठी यांच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट करा, आपल्या याद्या उपलब्ध झाल्या का ते बघा आणि ekyc करून घ्या. आपल्या आठ दिवसात पैसे हे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हे नव एकोणीस जिल्ह्याचं अपडेट होतं. या एकोणीस जिल्ह्यातील जर आपण असाल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय शिवराय मित्रांनो.